आज काय कार्यालयाचं उदघाटन झालेलं आहे, कोणाच्या हस्ते झालं आणि काय झालं किती?
आज अक्षय तृतीयाच्या निमित्तानं आदरणीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या हस्ते दिलीप भाऊ, अमर पाटील, नाना साठे आणि अमोल बापू शिंदे या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शहर प्रमुख संपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. मुळात आपण सांगितल्याप्रमाणे कार्यक्रमाला थोडा उशीर झाला. मोठ्या संख्येनं या ठिकाणी लोक उपस्थित होते, पण जसं जसं उशीर होईल त्याप्रमाणे थोडी संख्या कमी झाली. पण आताही एवढ्या उशिराही एवढी लोकं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या कार्यालयाच्या माध्यमातून म्हणजे ज्यांच्या गोरगरिबांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रामुख्यानं याचं कार्य केलं जाईल.
मंत्री महोदयांनी आपल्याला थाप मारलेली आहे, देर आहे दुरुस्त आहे म्हणून, याचा काय नेमका?
हां, नाही, कार्यक्रमाला थोडासा उशीर झाला. आधी इकडं यायचं होतं, पण उशिरा का होईना पण आलो, असं देर आहे दुरुस्त आहे असं.
आता पक्षवाढीसाठी काय काय करणार सर? काय नियोजन केलं का?
मी आतापर्यंत 8,500 सभासद नोंदणी केलेली आहे आणि हे म्हणजे जिल्ह्यात सगळ्यात उच्चांक आहे आणि जास्तीत जास्त शाखा आम्ही या माध्यमातून पुढे सुरू करणार आहेत आणि तसेच जास्तीत जास्त प्रवेश कसं आपल्या पक्षात होतील त्याकडे आम्ही जास्त लक्ष देतो.
आता कोल्हे साहेबांप्रमाणे सांगितलं की पक्षांतर्गत गटबाजी चालू आहे, याला कुठे ना कुठे आळा बसण्यासाठी आपला काय प्रयत्न असेल?
नाही, ते वरिष्ठ लेवलचं बघतील.
ठीक.